गारगोटी परिसरात एका पिसाळलेल्या कुत्र्यानं हैदोस घातला असून नागरिक भयभीत झालेत. सोमवारी मध्यरात्रीपासून आज सकाळपर्यंत 20 जणांना या कुत्र्यानं चावा घेतला. त्यामुळे गारगोटी, आंबवणे, कलनाकवाडी या गावात एकच खळबळ उडाली आहे. शाळेत जाणारी मुलं, पादचारी नागरिक, शेतकरी यांच्यावर कुत्र्यानं हल्ला चढवला. त्यामध्ये काही महिलांसह वृद्धाचाही समावेश आहे. कुत्र्यानं चावा घेतल्यानं एक व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून गारगोटी खानापूर परिसरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद वाढलाय. ही कुत्री माणसांच्या अंगावर धावून जातात. सोमवारी एका पिसाळलेल्या कुत्र्यानं नागरिकांवर हल्ला चढवला. त्यामध्ये 20 जण जखमी झालेत. जखमी नागरिकांना तातडीनं गारगोटीमधील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामध्ये एका वृद्धासह महिलांचा समावेश आहे. दरम्यान खानापूरमधील विलास घरपणकर हे 80 वर्षांचे गृहस्थ गंभीर जखमी झाले आहेत. त्यामुळे त्यांना Kolhapur आत CPRमध्ये दाखल करण्यात आले. नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाबाबत तीव्र नाराजी व्यक्त करून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. सुमारे 15 ते 20 भटक्या कुत्र्यांचा कळप गारगोटी गावात फिरत असतो. या कुत्र्यांची दहशत निर्माण झाली असून मुलांना शाळेत पाठवणं सुद्धा नागरिकांना धोक्याचं वाटतंय.